धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. होता हरिश्चंद्र राजा याची तारामती राणी. होता हरिश्चंद्र राजा याची तारामती राणी. राज्यवैभव सोडूनी डोम्या घरी बाई पाणी. राज्यवैभव सोडूनी डोम्या घरी भरे पाणी. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. एवढे पांडवासारखे देव गेले वनवासा. एवढे पांडवासारखे देव गेले वनवासा. होता लंकेचा रावण गेला गर्वान हारून. होता लंकेचा रावण गेला गर्वान हारून. बिभीषण याचा भाऊ राज्य करीतो अजून. बिभीषण यांचा भाऊ राज्य करीतो अजून. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. धनसंपत्ती धनसंपत्ती कोणाची कोणाजवळ राहिली. धनसंपत्ती कोणाची कोणाजवळ राहिली. अशी जाईन ढळून भर दुपारची सावली. अशी जाईन ढळून भर दुपारची सावली. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. देव पांडवासारखे देव गेले वनवासा. अंतकाळीच्या वेळी काळ धावून येईल. अंतकाळीच्या वेळी काळ धावून येईल. असा जीव जाईन घेऊन दिसू देईन कोणाला. असा जीव जाईन घेऊन दिसू देईन कोणाला. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा.
देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. धनसंपत्तीचा गर्व नको करू रे मानसा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा. देवा पांडवासारखे देव गेले वनवासा.